नमस्कार मैत्रिणी, हवा किती सुंदर असे केळाचे चिप्स बनवत आहे. तर हे बघा कसा किसतोय. हे बघा, हे कसे केळं घेतलेलं आहे. कच्चे केळं आहे ना? क्या भैया, कच्चे आहे ना? हे बघा, हे सगळे कच्चे केळं आहे बरं का. आता किती सुंदर असे चिप्स तयार करतोय तो. हे बघा, किती छान असे चिप्स तयार झालेले आहे. मस्त किसतो हे. हे बघा, तळलेले चिप्स किती मस्त आहे. बोलना, क्या क्या डाला है इसमें? हाँ, ये केले में कुछ लगाते नहीं? कुछ नहीं, खाली वैसे ही खोल के. खाली तसेच घेतलेले, तर काहीच लावलेलं नाही आहे, ना मीठ ना मुठ, तसेच केळं आहे. आणि हे बघा, मस्तपैकी असे छान असे चिप्स निघत आहे. ऊपर निकाल के दिखाओ. हे बघा, किती छान चिप्स तयार करतोय तो. हे बघा, आणि हे बघा, हे तळलेले आहे बरं का. छान तळले ना? ताजे ताजे चिप्स आहे, एकदम ताजे. असं ताजं खायला खूप असं चांगलं बी वाटतं, आरोग्याला बी चांगलं असतं, आरोग्यासाठी चांगलं असतं, खराब नाही. तर नेहमी असं स्वच्छ आणि आरोग्याचंच घेऊन खावा, त्याच्यामुळे कोणत्या आजार बिमाऱ्या होऊ शकत नाही. हे ऊपर निकाल भैया अभी थोडा ऐसा. हे बघा कसं किसतोय पटापटा. हो गया. हे बघा कसं झरा झरा किसतोय. हे स्वच्छ आणि मस्त. हा कर ऐसा. बटन क्या?
लेके ऐसा ऊपर उठाओ. अरे तो सिर्फ सिर्फ उसको ऊपर दिखाओ उनको, यूट्यूब में दिखाने का उनको.
बता हा बघ, हा हा मस्त.
हाँ.
हे, अरे वा, खूप छान.
बस ये तेल से है ना, अ, थोड़ा प्रॉब्लेम
हा. प्रॉब्लेम ना. हा, हे बघा, असं स्वच्छ आणि एकदम छान असं खायचं म्हणजे आरोग्याला खूप छान असं मस्त असतं. तर चला मैत्रिणी, माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद करते. असं स्वच्छ खा आणि निरोगी राहा.